आज रोजी ठीक 2 वाजता मांजरा प्रकल्प 90% क्षमतेने भरला असून पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या पावसामुळे धरणामध्ये होणारी पाण्याची आवक पाहता धरण पाणी पातळी नियंत्रित करण्याच्या दृष्टीने आज दुपारी 2 वाजता मांजरा प्रकल्पाचे चार दरवाजे 0.25 मीटर उंचीने उघडून मांजरा नदीपात्रामध्ये 98.96 क्युमेक्स इतका विसर्ग सोडण्यात येणार आहे. तसेच धरणामध्ये पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्याची कार्यवाही करण्यात येईल. तरी मांजरा नदी काठावरील पुरामुळे बाधित होणाऱ्या गावातील नागरिकांनी सतर्क राहावे. कोणीही नदीपात्रात प्रवेश करू नये. या कुठेही जीवित अथवा वित्तहानी होणार नाही याची खबरदारी घ्यावी, अशी सर्वांना विनंती करण्यात येत आहे.